पाण्यामध्ये आलेला आहे आता टायगर, पोहणार आता. पोहताना आपण बघूया टायगरला जवळून. बघ किती मस्त पोहतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओ मध्ये. मी तुमचा मित्र Paresh Vaidya तुमच्याकडे आणखी एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आता मी आलाय राणीच्या बागेत. हा Byculla Zoo म्हणून ओळखला आहे. तुम्ही ते यायला तुम्हाला लोकेशन तर अगोदर सेंड करा, तुम्हाला इकडची पहिला व्ह्यू दाखवतो. हा पण तुम्ही व्ह्यू तर पाहिला तर आपण एंट्री करतोय आतमध्ये. मी आता माझ्या मोठ्या भाऊ सोबत आणि वहिनी आहे आणि बारका युवराज आहे. युवराज हाय कर. हाय युवराज, कसं वाटतंय तुला इकडे येऊन? त्याची आता मी आला राणीच्या बागेमध्ये. आता वहिनी पण बघा, वहिनी पण फुल एक्साइट झालेली आहे याला. आता आपण साईडचा व्ह्यू बघूया. आता इकडे एंट्री करताना तुम्हाला पहिला नॉर्मल गार्डन टाईप वाटणार. आपल्याला अगोदर तिकीट काढायचे. तिकीट कसं आहे ते तुम्हाला सर्व दाखवतो. बघा साईडचा पहिला प्लेस, हा बघा सिंह. आता हा बघा तिकीट काउंटर आहे. आता आपण आपल्याला तुम्हाला ऑनलाईन पण प्रोसेस आहे तिकीट काढायचे. आता भाऊ तुम्हाला दाखव तिकीट काढायची कशी पद्धत आहे इकडची. इकडे वैयक्तिक आणि कुटुंब आहे. आम्ही आता कुटुंबामध्ये चाललेत. आता एकाच्या कुटुंबाचे किती शंभर रुपये आहेत. मित्रांनो आता आमचं तिकीट काढून झालेलं आहे, तुम्हाला दाखवतोय बघा तिकीट. आता तिकीट काढलेलं आहे, आता आम्ही चाललेलं आहे. आता एंट्री करायचं, एंट्री अगोदर करायच्या अगोदर इकडे त्याला कोणी साईडला एक मस्त हे दाखवलंय. नॉर्मल जिराफ वगैरे आहे, जिराफ आहे, पक्षी आहे, हरिण आहे, लहान पक्षी आहेत तिकडे. समोर वरती वाघ आहे. इकडे फोटो शूट करायला लागले बघा. अगोदरच एंट्री करायच्या अगोदर हा प्लेस सर्वांना खूप अट्रॅक्ट करतो. हा
कुठे जायचं युवराज आता?
विराज कुठे यायचं आपल्याला?
कुठे बोल, कुठे जायचं आता?
एलिफंट बघायचे आहे. चला मग एलिफंट बघायला. एलिफंट बघायला आपल्याला कुठून जायला लागेल मग आता? हा बाहेर यांची एंट्री आहे, तर आपल्याला आता आतमध्ये जायचंय. मित्रांनो आता आम्ही गेटच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे. आता वहिनी पण कॅमेऱ्यामध्ये यायला बघते वाटतं. आता आपण जाऊया पुढे. आता पहिली एंट्री आपल्याला स्टार्टिंगला इकडे एक स्मारक आहे. तिकडनं जाताना आपल्याला आपल्याला मॅप बघूया. मॅप नुसार आपल्याला जायचं आहे. पहिला लोकेशन आपल्याला जायचं आहे. आता आपल्याला एंट्री करायची आता आपल्याला. पहिले एंट्री आपल्याला एलिफंटची भेटणार. एलिफंट नंतर आपल्याला सिंहाकडे, सिंहाकडे नंतरला लांडगा, नंतरला अस्वल, असे हळूहळू हळूहळू प्राण्यांचे आपल्याला जायचे. इकडे डायरेक्शन पण दिलं, त्या डायरेक्शन नुसार आपण जाऊया. आता पहिल्या डायरेक्शन आपल्याला इकडनं जायचं आहे. आता बघा पब्लिक पण जमा झालेलं आहे. आज मंगळवार असल्याने गर्दी थोडी कमी आहे, कारण शनिवार रविवार असेल तर पब्लिक खूप असते. आणि बुधवार असला ना तर हा झू बंद असतो. तुम्ही बुधवारी येऊ नका इकडे, कारण बुधवारी आला तुमचा दिवस फुकट जाऊ शकतो. चला आता सुरुवात झालेली आहे आपल्या एलिफंट बघण्याची. आज तुम्हाला दाखवतो बघा एलिफंट कुठे, एलिफंट कुठे? हा बघा समोर एलिफंट आहे. थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो. सध्या एकाच एलिफंट आहे. आता आपण हत्ती पाहिलेलाच आहे. आता सिंह बघायला होता, पण सिंह सध्या इथे नाही आहे. तर आपण अस्वल बघूया पुढे. हळूहळू आपल्याला खूप सारे प्राणी भेटणार आहे. प्राणी आहेत, पक्षी आहेत, वेगवेगळ्या प्रजातीचे. तुम्हाला खास करून इकडे आहे ना पँगविन बघायला भेटणार. इकडे पँगविन मुंबईमध्ये पहिल्यांदा आणलेला आहे. इथे पँगविन साठी गर्दी खूप इथे झालेली आहे. पहिला इकडे पँगविन होता, इकडे खूप गर्दी नव्हती. आता पँगविन आल्यापासून इकडे गर्दी खूप झालेली आहे. बघा अस्वल पाहायला किती गर्दी झालेली आहे. आता
दिसला तुला?
दिसला तुला अस्वल? दिसला कुठे अस्वल? कुठे दाखव मला, दाखव अस्वल कुठे.
कुठे कुठे दाखव. आता काय बघायचं सांग यांना.
युवराज आता आपण काय बघितलं? अस्वल. आता आपण काय बघायला चालले? चल कुठे टायगर कुठे? चला जाऊया आपण पुढे जाऊया. आता आम्ही अस्वल पाहिलेला आहे, कारण ते अस्वल खूप लांब असल्याने तुम्हाला दाखवायला भेटला नाही. तर ठीक आहे, तर झूम करून तुम्हाला दिसत असेल तर चांगली गोष्ट आहे. तेव्हा साईडचा व्ह्यू बघा त्याचा. आता आपण अस्वल पाहिलेला आहे. आता तुम्ही इकडे फोटोशूट पण करू शकता. फोटोशूटला पण खूप छान जागा आहे इथे. पुढे गार्डन आहे, तो पण मस्त आहे. त्याच्या अगोदर मी आलेला आहे एकदा, तो मला खूप आवडला. आता दुसऱ्यांदा आलाय, आपण व्हिडिओ बघूया. आता तुम्हाला समोर एक अट्रॅक्टिव्ह एक सर्वांचं सरप्राईज म्हणजे गार्डन मध्ये ना प्रसिद्ध आहे बोला गेला तर एक टायगर आहे. तो तो युवराजला एवढा टायगर आवडतो बघा, धावत गेला पुढे तो बघा.
गर्दी याच्यासाठीच आहे.
खास करून टायगर बघण्यासाठी गर्दी झालेली आहे इथे. आणि झू मध्ये येण्याचं कारण मेन करून टायगर आहे बघा. टायगर बघा तुम्हाला दाखवतो.
दोन टायगर आहे, एक हा बघा सोमा टायगर आज एक. बघा किती गर्दी झालेली आहे बघा इथे, खास करून टायगर बघण्यासाठी इकडे गर्दी झालेली आहे. पोवा पोला तर खूपच छान आहे. इकडे तीन टायगर आहेत, सॉरी मला हे वाटलेलं आहे दोनच टायगर आहे, मला तिथे साधारण तीन टायगर आहेत. इकडे गर्दी असल्यामुळे बघायला भेटत नाही. हा बघा किती मोठा टायगर, तेव्हा आणखी एक आला बघा इथे, बघा, धावत आला बघा. बघा टायगर बघा किती गर्दी झाली आहे, बघू तुम्ही बघूच शकता. पाण्यामध्ये आलेला आहे आता टायगर, पोहणार आता, पोहताना आपण बघूया टायगरला जवळून. पहिल्यांदा समोरून पाहिलेलं आहे टायगरला. हे टायगर एकमेकांसोबत मस्ती करायला लागले आता. आता सर्व टायगर बघून झालेले आहेत, म्हणजे चा- दुसरीकडे चालले आहेत. टायगर बघायला खूप भारी वाटलेला आहे, कारण तीन तीन टायगर असे समोर समोर. तुम्हाला टायगर कसा वाटला इकडे बघायला तुम्ही कमेंट मध्ये सांगू शकता. आता आपण वाघ बघितलेला आहे, आता आपण वाघ बघून झाला, आता कोल्हा आहे. साईडचा व्ह्यू बघ किती किती गर्दी झालेला आहे. असं वाटणारच नाही आज मंगळवार तरी खूप गर्दी आहे आज. मग विचार करा शनिवार रविवार असेल तर किती गर्दी असेल इकडे. आता पाण्यात चाललाय तो.
आता आपण आले बाराशिंगा पाहायला, कारण हरणाची खूप प्रजाती आहेत. आपण हा बाराशिंगा हरिण आहे. हे बघा इकडे बिबट्या आहे आणि तरस आहे. आता आपण बिबट्याला पाहूया. बिबट्या हा झाडावर चढण्यास खुशाल आहे. दिवसात झाडाच्या फांद्यामध्ये विश्राम करणे पसंत करतो. आपली शिकार तरस सारख्या इतर मांसाहारी जनावरांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी तो मारलेला वजनदार भक्ष्य तोंडावर धरून झाडावर चढतो. पण तो आता सध्या आराम करायला लागलाय. आता आम्ही बिबट्या पाहिलेला आहे. आता आपण कोणता प्राणी पाहणार आहोत आता? डिअर. इकडे डिअर किती आहेत सांग बरं आता.
खूप सारे आहेत.
खूप सारे डिअर आहेत. आता तू बोलल्याप्रमाणे आपण बघूया तिकडे आहेत का. आता आपण बाराशिंगा प्राणी पाहिलेला आहे. आता आपण पुढे जाऊया प्राणी बघायला. इकडे फोटोशूटला पण खूप छान जागा आहे. तुम्हाला साईडचा व्ह्यू दाखवतो. आता आपण पँगविन पाहायला चालले. आता आपण पँगविन पाहायला जाऊया. पँगविन बघायच्या अगोदर आपल्याला कोणते दुसरे प्राणी दिसतात का आपण बघूया आता. चला आता आपण पँगविन पाहायला जाऊया. आता आपल्याला युवराज पँगविनला जायचा रस्ता दाखवणार आहे. कुठल्या साईडला युवराज? चलो आता पँगविन पाहायला. आता आपण पँगविन कक्षामध्ये आलेलो आहे. हे बघा तुम्हाला साईडचा दाखवतो. इकडे एंट्री आहे पँगविनला जाण्यासाठी. तो बघा किती पुढे गेले धावत धावत. आला पँगविन पाहिला तर एवढा एक्साइट झालेला तर आमच्यापासून लय लांब जातोय, त्याला बघायला लागतंय. फोटो पण काढायला भेटत नव्हता आम्हाला. चला आता आपण बघूया आतमध्ये जाऊन कसं आहे. हे पूर्ण एसी मध्ये केलेलं आहे त्यांनी सेपरेट त्यांना पँगविनसाठी, कारण त्यांना बर्फ ते असं बर्फा साईडलाच असतात. हे बघा डेकोरेशन बघा हत्तीचं किती छान केलेलं आहे. तर बघा युवराज बघा धावत धावत गेला बघायला. वाव किती मस्त वाटतं बघा किती. तुम्हाला जवळून दाखवतो पँगविनला. तो किती मस्त पोहतोय.
बाकीचे पेंग्विन बघा तिकडे समोर बसलेले आहेत, पण अट्रॅक्ट जास्त पाण्यात पोहणारे पेंग्विन मस्त करायला लागलेत. बघा किती पोहताना किती चांगले वाटायला लागलेत. बघा किती स्पीड बघा त्यांची पोहण्याची स्पीड बघा किती फास्ट आहे, कारण हा छोटा प्लेस आहे म्हणून. आणि ते तुम्हाला बर्फ ठिकाणीच दिसणार. हा बघा पेंग्विन बघा फिश खायला लागलाय. बोंबील का बोंबील. चला आता आपण खूप सारे प्राणी तर पाहिले, आता आपण पक्षी बघूया. पक्षी बघूया. आता पक्ष्यांमध्ये मोर आहेत, अं, पोपट आहेत, वेगवेगळ्या प्रजातीचे. तुम्हाला मी तर जे मला नाव पण नाही माहिती त्या ते पक्षी तिकडे बाहेर देशामध्ये असतात बघा पक्षी, असे मोठे प्रकार, असे लहान प्रकारचे मासे, तुम्हाला सर्व प्रकारचे मासे दाखवणार. बघा आपण इकडे आले आता. चला आता आपण हा हा कोणता पक्षी? धनेश पक्षी. किती किती भारी वाटायला लागला. अजून असेल बा या साईडला पण आहेत. आता मी सँड मकाव हा पक्षी दाखवतो बघा. सँड मकाव हा कुटुंबातील या मध्यम आकाराच्या सदस्याचे इंग्रजी नाव त्यांच्या हिरवळ रंगाच्या पिसाऱ्यामुळे मिळाला आहे, ज्याचा रंग हुबेहूब लष्करी परेडच्या गणवेशाच्या हिरवा रंगासारखा आहे. आता आपण दुसरा पोपट बघा, राखाडी कलरचा पोपट. हा बघा राखाडी कलरचा पोपट पहा. हा चाळीस ते साठ वर्षांचे दीर्घ आयुष्य असलेला एकल पक्षी आहे. नक्कल करणार सर्व हुशार असा याच नरवळकी खाय. आता आपण कॉकटेल पक्षी बघूया आणि भारतीय मोर पाहूया. हा बघा मोर, पहिले सुरुवात तुम्हाला मोरापासून दाखवतो. कॉकटेल हे मैत्री करणारे व सहज मिळणारे पक्षी आहेत. त्यांच्या मनातील भावना व देहातून प्रकटत असतात. आणि भारतीय मोर हा भारतीय राष्ट्रीय पक्षी आहे. नर पक्ष्यांचे मोर असे म्हणतात, तर मादीस लांडोर म्हणतात. उडू शकणाऱ्या पक्ष्यांमध्ये मोर हा सर्वात मोठा पक्षी आहे. आता आपण पोपट मोर पाहिलेले आहेत. आता आपण कासव पाहूया. इकडे दोन प्रकारचे कासव आहेत, एक जमिनीत राहणारे कासव आहेत आणि पाण्यात राहणारे कासव आहेत. आपण या अगोदर आता पाण्यात राहणाऱ्या कासवांना पाहूया.
तर चल.
हे बाहेर आहे.
आपण पोहणाऱ्या कासवांना पाहूया खालतून. वा, मस्त वाटतं बघा. आपण अक्वेरियम मध्ये गेलेले तसंच सीन वाटायला लागलं इथे आता. पण तुम्ही गेले व्हिडिओ माझे बघू शकता, मी अक्वेरियम मध्ये गेलेला, तिकडे पण खूप सारे मासे होते, तसंच सीन वाटतं इथे. पानकावसा ही डायनोसॉरच्या काळातील म्हणजे जवळजवळ वीस कोटी वर्षा जुनी प्रजाती आहे. कासव असा एकच प्राणी आहे की तो दीडशे किंवा दोनशे वर्ष जगू शकतो. आता आपण पाण्यातले कासव पाहिले, आता आपण जमिनीत राहणारे कासव पाहूया. हे बघा, यांना फक्त जमिनीतच राहायला लागतं, मातीमध्ये, हे पाण्यामध्ये राहू नाही शकत. त्यांना हे असे या कासवांना आपण बुट्टी कासव म्हणतात. आता आपण खूप सारे प्राणी बघितले, पक्षी बघितले, आता कासव पण बघ- आता आपल्याला मगर बघ मगर बघण्यासाठी खूप गर्दी झालेली आहे. मगर बघण्यासाठी असे वरतून खालतून पण बघू शकतो, वरतून पण बघ- पण तुम्हाला खालचा प्लेस दाखवतो मी, बघा खालतून जाऊया आपण. खालतून एकदम असं वाटतं आपण पाण्याच्या आतमध्ये झाले आहेत. तुम्हाला वरतून तो दृश्य पण दाखवतो, पण आपण खालून दृश्य बघूया. हे बघा किती गर्दी झालेली आहे इथे. भारी वाटतंय बघा ना यार. या साईडला एकच आहे. आता आपण खालतून बघितलेलं आहे, आता आपण याच याच मगराला आता आपण वरतून पाहूया. आता वरतून दृश्य बघू आता कसं दिसतोय. खालतून खूप छान वाटत आता बघून तो दृश्य, आता तोच मागा आपण आपण वरतून बघितलं कसा वाटतं बघूया. आणि इकडे मगर एकच आहे का दोन आहेत बघू आपण. बघा वरतून बघा, बघा आपण मगाशी आपण खाली उतरलेले, आपण खालतून पाहिलेला. बघा आता आपण वरती आलेले आहेत. तो बघा मगर, हा बघा शेंगा. हो, हे, हो, वा.
हात काढा ना. आता आपण मगर पाहिलेलंच आहे. इकडे फोटोशूट करायला पण बघा किती फोटोशूट करायला लागले इथे. इथे नकली मगर पण आहेत. मला तर मगर बघायला खूप भारी वाटलेला. आता आपण आता मगरवर काय कंटाळा आलेला जायला, पण बघण्यासारखं वाटत खूप. आता आपण जाऊया पुढे, बघूया आता कोणते प्राणी आहेत आता बघण्यासारखे.
हाय हाय.
आता आपण मगर बघून बाहेर निघालेले आहे. आता आता आपण ॲक्वाबर्ड बघायला जाऊया. ॲक्वाबर्ड मध्ये खूप सारे प- पक्षी आहेत. चल इकडे लवकर रे. चला आता आपण पुढे जाऊया, ॲक्वाबर्ड बघूया. आ मला खूप आवडला. तुम्ही इकडे येऊ शकता. इकडे यायला तुम्ही आहे ना Byculla स्टेशन आहे, Byculla स्टेशन पाच मिनिटाचा आहे अंतरावरून. तुम्ही तिकडे आल्यावर ऑपोजिट साईडला ब्रिज आहे, ब्रिजच्या इकडनं समोरून जिजामाता उद्यान तिकडेच आहे. तुम्हाला तिकडे डिस्क्रिप्शन तुम्हाला लोकेशन सेंड करणार आहे. त्या अगोदर आपण बघूया, आपण प्राणी संग्रहालय ॲक्वाबर्ड आहे, ॲक्वाबर्ड मध्ये घुसूया. आत शिरूया ॲक्वाबर्डच्या. बघा हे म्हणजे हे पक्षी पुढे जाऊ नाही शकत म्हणून याला कोणी पूर्ण साखळ्यांचे हे करून ठेवलेत. तो बघा, अरे वा किती छान पक्षी आहेत बघा. तर आपल्याला सर्व पक्षी पाहून झालेले, पक्षी प्राणी अलग अलग प्रकार प्रजातीचे प्राणी पाहिले आपण. कासव पाहिले, वाघ पाहिला, बिबट्या पाहिला. असे तुम्हाला कोणता प्राणी खूप छान वाटला इकडे तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आता आपण घरी जायला निघालेले आहेत. जाताना पण साखळ्यांचं हे दिलेलं आहे. आता आपण एक्झिट मारतोय. मित्रांनो, आता आम्ही प्राणी संग्रहालयामधून बाहेर निघालेले आहेत. आम्ही खूप सारे प्राणी पक्षी पाहिलेले होते. तर तुम्हाला कोणता पक्षी प्राणी आवडला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्ही इकडे फॅमिली सोबत मित्रांसोबत येऊ शकता. इकडनं Byculla स्टेशन आहे, Byculla स्टेशनवरून इकडे पाच मिनिटानंतर हा उद्यान आहे, तिकडे तुम्ही येऊ शकता. हा, पण तुम्ही बुधवारी इकडे येऊ नका, कारण बुधवारी हा उद्यान कम्प्लिटली बंद असतो. तुम्ही बुधवारी आज हा दिवस तुमचा फुकट जाणार. तुम्ही इकडे बाकीच्या दिवशी तुम्ही येऊ शकता. शनिवार रविवार खूप गर्दी आलेली असते इकडे. आणि तुम्ही या उद्यानामध्ये आत येतील तेव्हा तुम्हाला तिकीट काढावं लागेल. तिकीट हा पन्नास रुपये तिकीट आहे. तुम्ही फॅमिलीमध्ये असेल तर चौघांचे शंभर रुपये आहेत. तर तुम्ही या तुम्ही या उद्यानाला भेट द्या. खात्री असेल तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, पुढच्या व्हिडिओ तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येता येईल. तुम्ही आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.